नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पालक शिक्षक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीससाठी सभा क्रमांक आठसाठी या जानेवारी महिन्यात कोणते विषय या समितीमध्ये घ्यावे आणि प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, या प्रोसिडिंगची जी पी डी एफ आहे ती जर आपणास पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण पी डी एफ आणि वर्ड फाईल ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी माहे जानेवारीसाठी मी लेखन केलेलं आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून सहा तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. या सभेचा पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. आठवी सभा आहे आणि पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढवण्याबाबत चर्चा करणे. या ठिकाणी व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढविणे हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो पालक शिक्षक सभेत समाविष्ट करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढवणे खूप गरजेचे आहे. या विषयावर चर्चा आणि उपक्रमांची आखणी शालेय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. आजच्या या सभेत खाली काही महत्त्वाच्या चर्चा आणि उपक्रम ठरवण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढवता येईल. पालकांनी विद्यार्थ्यांना नेहमी सकारात्मक प्रेरणा द्यावी. त्यांचे यशाचे छोटे मोठे क्षण साजरे करून त्यांना प्रोत्साहित करणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना शिकता शिकता चुकता येण्याचे महत्त्व समजावून सांगणे आणि त्यांना चुकांपासून शिकायला हवं असं प्रोत्साहित करणे. पालकांनी विद्यार्थ्यांच्या छोट्या यशावर सतत शाबासकी देणे, कौतुक करणे आणि त्यांना इतर लोकांसमोर प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांना त्यांच्या सामर्थ्याची जाणीव करून देणे महत्त्वाचे आहे.
त्यांना त्यांच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवावे. आत्मसन्मान म्हणजे आत्मविश्वास आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवणे. विद्यार्थ्यांना गट चर्चासत्रामध्ये सहभागी होण्याची संधी द्या. यामुळे त्यांचा संवाद कौशल्य आणि आत्मविश्वास वाढतो. गटचर्चा करून विद्यार्थ्यांना आपले विचार व्यक्त करण्याचा आणि इतरांचे विचार ऐकण्याचा अभ्यास होतो. कला, संगीत, नृत्य, अभिनय इत्यादी रचनात्मक उपक्रम विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व वाढवण्यात मदत करू शकतात. या प्रकारच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. अशा प्रकारे विविध उपक्रम आपल्या शाळेत आपण कशा पद्धतीने राबवू शकतो यावर आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, पालकांचे योगदान आणि जबाबदारी. पालक शिक्षक सभेमध्ये हा देखील फार महत्त्वाचा असा विषय आहे. पालकांचे शाळेविषयी योगदान आणि जबाबदारी ही अत्यंत महत्त्वाची आहे. शाळेतील व्यवस्थापन, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील सहकार्य आणि संवादाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य होतो. पालकांच्या सक्रिय सहभागाने शाळेच्या कार्यात सुधारणा होऊ शकते आणि विद्यार्थ्यांना एक सकारात्मक व प्रेरणादायक शालेय अनुभव मिळतो. शालेय कार्यात सक्रिय सहभाग, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची देखरेख, शाळेच्या धोरणामध्ये अभिप्राय देणे, विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणे, सकारात्मक दृष्टिकोन व प्रोत्साहन, विद्यार्थ्यांच्या वर्तनावर लक्ष ठेवणे, नवीन शालेय योजनांमध्ये योगदान, डिजिटल शिक्षणाचा पाठिंबा अशा या सर्व बाबींवर सखोल विचार आजच्या या सभेतून करण्यात आले व पालकांना याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, कार्यशाळांमध्ये पालकांचा सहभाग. हे देखील फार महत्त्वाचे आहे. कार्यशाळांमध्ये किंवा विविध शालेय उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग महत्त्वाचा आहे, कारण यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो आणि शालेय वातावरण अधिक प्रेरणादायक आणि सुसंस्कृत बनते. पालक आणि शिक्षक यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, सामाजिक आणि मानसिक प्रगतीत महत्त्वपूर्ण योगदान देता येते. जेव्हा पालक शालेय उपक्रमामध्ये भाग घेतात तेव्हा ते विद्यार्थ्यांना एक प्रेरणा म्हणून काम करतात. विद्यार्थ्यांना असे वाटते की त्यांचे पालक शाळेतील गोष्टीत रुची घेतात आणि ते त्यांना अधिक मेहनत करण्यास प्रेरित करतात. पालकांच्या उपस्थितीमुळे शालेय कार्यक्रम अधिक उत्साही बनतात. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो, कारण ते जाणतात की त्यांच्या प्रयत्नाने महत्त्व पालक आणि शिक्षक दोघांनाही आहे. पालक शालेय कार्यक्रमाची गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत करू शकतात. ते शालेय कार्यक्रमाची आणि कार्यशाळांची अधिक सुसंस्कृत आणि व्यवस्थित आयोजन करण्यास मदत करू शकतात, जसे की सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा किंवा शालेय उत्सव. पालक विविध क्षेत्रांमध्ये तज्ज्ञ असू शकतात, जसे की कला, विज्ञान, संगणक, खेळ, संगीत. ते त्यांच्या कौशल्यांचा वापर शालेय कार्यशाळांमध्ये करू शकतात. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांना कला कक्षामध्ये मार्गदर्शन करणे किंवा विज्ञान प्रयोग शिकवणे अशा प्रकारच्या चर्चा व पालकांचे शाळेतील योगदान का महत्त्वाचे यावर चर्चा करण्यात आली व पालकांना प्रोत्साहित करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, घरच्या वातावरणाचा शालेय कामगिरीवर प्रभाव. घरच्या वातावरणाचा शालेय कामगिरीवर प्रभाव हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि जटिल विषय आहे. घरातील वातावरण, त्यांची परिस्थिती आणि पालकांचे समर्थन विद्यार्थ्यांना शालेय कामगिरीवर थेट प्रभाव टाकतात. एक सकारात्मक, प्रोत्साहक आणि सुरक्षित घराचे वातावरण विद्यार्थ्यांना शालेय कार्यात चांगले यश मिळवण्यासाठी मदत करते, तर नकारात्मक वातावरण आणि अराजक परिस्थिती त्यांच्या शालेय कार्यात अडथळे निर्माण करू शकतात. यावर आजच्या पालक शिक्षक सभेत चर्चा करण्यात आली. घरातील पालकांची भूमिका महत्त्वाची आहे. जेव्हा पालक मुलांना त्यांच्या प्रयत्नाची कदर करतात आणि त्यांना प्रोत्साहन देतात, तेव्हा विद्यार्थ्यांना मानसिक स्थिरता मिळते. घरात असलेला सकारात्मक भावनिक वातावरण विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाला चालना देतो, जे शालेय कामगिरीवर थेट प्रभाव टाकतो. घरात भावनिक तणाव, वाद किंवा पारिवारिक अडचणी असल्यास विद्यार्थ्यांवर त्यांचा गंभीर मानसिक परिणाम होतो. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शालेय कामामध्ये लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकते, कारण त्यांना घरातील ताणतणाव सहन करावा लागतो. घरात शारीरिक क्रियाकलापांना प्रोत्साहन देणारे वातावरण विद्यार्थ्यांच्या मानसिक ताजेपणासाठी महत्त्वाचे आहे. घरातील योग्य विश्रांती आणि आराम शालेय कार्याला अधिक ताजेतवाने बनवते. म्हणून पालकांना आपल्या समितीमार्फत या बाबी समजावणे महत्त्वाचे आहे व याबाबत तसे नियोजन करण्याबाबत ठरवण्यात आले. या ठिकाणी तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक सहा, पालकांचे शाळेच्या कार्यप्रणालीसाठी अभिप्राय फार महत्त्वाचा असा विषय आहे. पालकांचे शाळेच्या कार्यप्रणालीसाठी अभिप्राय महत्त्वाचे आहेत, कारण ते शाळेच्या शिक्षण प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या गरजा आणि समस्या ओळखून त्या सुधारण्यासाठी एक महत्त्वाचं साधन ठरतात. पालकांचे अभिप्राय शालेय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून, शिक्षकांच्या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त ठरतात, असे यावेळी पालक शिक्षक समितीचे अध्यक्ष यांनी सांगितले. शालेय कार्यशाळा, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी आयोजनावर पालकांचा अभिप्राय मिळवून शाळेतील कार्यक्रमांची गुणवत्ता सुधारता येऊ शकते. पालकांनी मुलांच्या शालेय अनुभवावर आधारित फीडबॅक दिल्यास शाळेची कार्यपद्धती अधिक प्रभावी बनवता येईल. पालक शाळेतील शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर अभिप्राय देऊन शाळेला विद्यार्थ्यांचा वैयक्तिक गरजांची, आव्हानांची आणि अडचणींची जाणीव करून देऊ शकतात. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांच्या शालेय कामगिरीतील कोणत्याही अडचणीवर लक्ष केंद्रित करणे, योग्य शिक्षण साधनांचा वापर किंवा अतिरिक्त मदतीची आवश्यकता याबद्दल पालक शाळेला मार्गदर्शन करू शकतात. पालकांचे अभिप्राय शिक्षकांना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या कार्याची सुस्पष्ट माहिती देतात. मुलांच्या वर्तनाचे, शाळेतील परिणामांचे आणि त्यांच्या शालेय कामगिरीच्या गतीचे विवेचन पालक शिक्षकांना करायला मदत करतात, ज्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना अधिक प्रभावीपणे मार्गदर्शन करू शकतात. वरील सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी सहा विषय घेतलेले आहे. आपण एक दोन विषय जर अजून ॲड करावायचे असेल आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने माहे जानेवारीसाठी पालक शिक्षक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.